गेल्या वर्षी मी 4 लाख रुपयाची विकली होती.
4 लाख रुपयाची करडे विकली होती.
आता त्याच्या वजनावर राहिलं, 5,000ला जाते, 7,000ला जाते, पण आपण त्याची पडेल किंमत धरली 4,000 रुपये.
4000 रुपये एका करड्याची.
हा, 4च्या कमी तरी जात नाही. कसं आहे, याच्यामध्ये मोकार हिंडायला जमत नाही. <laughs> म्हणजे महत्वाचा पॉईंट हे रोजच याच्या पाठीमागे सोडायचं आणि फिरण्यापेक्षा हे आपल्याला धंदाच नको. त्याला जास्त टकरण्यापेक्षा मरायचे ते मरू द्या, असं चलून पुढे चाललं पाहिजे.
नमस्कार पशुपालक मित्रांनो, राजेंद्र बाबासाहेब दहिफळे हे ट्रक ड्रायव्हर होते, परंतु रोजची होणारी धावपळ, घरापासून लांब राहणे, जेवणाचे हाल, दररोज प्रवास हे त्यांना नको होतं. या कारणाने त्यांनी शेळीपालन व्यवसाय चालू केला. त्यांनी फक्त 10 शेळींची सुरुवातीला खरेदी केली. नंतर हळूहळू शेळ्यांची संख्या त्यांनी वाढवली. आता त्यांच्याकडे सध्या 50 शेळ्या व 20 ते 30 लहान पाठी व बोकडे आहेत. अर्धबंदिस्त शेळीपालन ते करतात. दुपारपर्यंत शेतातील चारा देतात व दुपारनंतर शेळ्यांना डोंगरात चारण्यासाठी घेऊन जातात. मागील वर्षी त्यांना शेळीपालनातून सरासरी 4 ते 5 लाखांचा निव्वळ नफा झाला. चला पाहूया त्यांनी यशस्वी शेळीपालन कशा प्रकारे चालू केलं. पण त्याआधी आपण आमच्या मी बळीराजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे सर्व व्हिडिओ आपल्याला सहज पाहायला मिळतील. नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी बळीराजा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण राजेंद्र दहिफळे यांच्या फार्मला भेट देणार आहोत. तर मित्रांनो, त्यांच्याकडे 60 शेळ्या आहेत. त्यांनी 2 वर्षापूर्वी गावरान शेळीपालनाची सुरुवात केली होती. त्यांच्याकडनं शेती होती ना पैसा होता, तरी त्यांनी या व्यवसायाची सुरुवात केली. त्यांनी हा व्यवसाय कशा प्रकारे चालू केला, त्यांनी यातून शेड उभारणी, त्याचबरोबर संख्या कशी वाढवली, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण त्यांनी संकटावर कशा प्रकारे मात केली, त्यांनी शेळीपालनाची सुरुवात करून हे यश कसं गाठलं, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत.
राजेंद्र दहिफळे, राहणार घोळेवाडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
तर आपण शेळीपालनाची सुरुवात किती वर्षापूर्वी केली होती?
2019ला आपण सुरुवातीला शेळी खरेदी केली.
किती शेळ्या खरेदी केल्या होत्या आपण?
5.
5 शेळ्या खरेदी केल्या होत्या. आज 5 शेळ्या 2 वर्षापूर्वी खरेदी केल्या आपण, 2 ते 2.5 वर्षापूर्वी. तर आज आपल्याकडे किती शेळ्या आहेत?
आज लहान मोठे 80 नग आहेत सगळे.
सगळे 80 नग, म्हणजे 10 शेळ्यापासून 80 पर्यंत आपण आता मजल मारलेली आहे.
हा हा.
तर आपल्याकडे आता सध्या कोणत्या जातीच्या शेळ्या आहेत?
आता 5 जातीचे आहेत, कोटा, सोजत, सिरोही आणि उस्मानाबादी.
उस्मानाबादी शेळ्या. तर आपल्याला आपण असं म्हणलं 4-5 जाती वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. तर बाजारात नेल्यावर काय विक्रीला अडचण येते का की शिरोही शेळी नेली
नाही, काय अडचण नाही, फक्त गावरान येते. गावरान थोडं वजनाला कमी ह्याच्यात राहतं आणि हे संकरित जातीचं वजनाला चांगलं असते.
वजनाला वाढ जाते? तर आपण शेळी पालना अगोदर आपला व्यवसाय काय होता?
हां, मी ड्रायव्हिंग करीत होतो.
ट्रक ड्रायव्हर करतो. तर ट्रक ड्रायव्हर सोडून आपण शेळी पालनाकडे कसे वळलात?
ट्रकमध्ये म्हणजे कसं आहे नाही का, सगळे म्हणजे आपण तिकडं घरचे घरी याच्यामुळं आपण ते धंदा म्हणजे त्याच्यामध्ये एवढं काय हे राहिलेलं नाही ड्रायव्हिंग धंद्यामध्ये, त्याच्यामुळे ते बंद करून टाकलं. आणि अशी कल्पना मी असे 2-4 वेळेस व्हिडिओ पाहिले, पाहिल्याच्या नंतर मला वाटलं की बा आपण पण ह्या व्यवसायाकडे शिरावं, त्याच्यामुळे हा व्यवसाय स्वीकारला मी.
ह्या व्यवसायात आणि समजा तुम्ही ट्रक ड्रायव्हर, ह्यात फायदा वाटतोय का तुम्हाला सध्या?
याच्यामध्ये 100% फायदा आहे.
फायदा आहे. तर आपण 2 वर्षाला शेळीपालन करता, तर आपण जेव्हा शेळीपालन केलं सुरुवातीला त्यावेळेस आपण शेळ्यांची खरेदी कुठून केली होती?
शिरूरच्या बाजारामध्ये काही घेतले होते आणि पिंपळवंडीच्या बाजारामध्ये काही घेतले.
पिंपळवंडीच्या बाजारात काय खरेदी केल्या. तर आणि आता आपण या शेळ्यांना खाद्य व्यवस्थापन कसं केलेलं आहे?
खाद्य मी याला खुराक म्हटलं तर मी काही चारत नाही खुराक, फक्त सकाळी म्हणजे करड इथं ठेवायची शेडवर आणि मोठ्याल्या शेळ्या जंगलामध्ये घेऊन जायचं.
मोठ्या शेळ्या आपल्या जंगलात नाही आणि आपल्या इथं डोंगर दऱ्यात समजा शेळ्या घेऊन जातात, पण शेळ्या नेतात मग त्यावेळेस करडांसाठी मग काही सोय?
हा जंगलामध्ये. हा हा हा. करडासाठी आपण दसऱ्यात गवत टाकलेलं आहे, हातगा टाकलेला आहे, पुन्हा ते मेथी घास आहे, शिवरी आहे, हे याच्यावर ते जात.
ह्याच्यावर भागतं. आपण शेळ्यांना खुराक देत नाही, अजिबात देत नाही.
अजिबात नाही.
खाद्य व्यवस्थापन फक्त डोंगर दऱ्याच्या चाऱ्यावर व्यवस्थित, बाकीचं आपलं खाद्य व्यवस्थापन काही एवढं मोठं नाही आहे.
हा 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 हा. नाही नाही.
शेळीपालन ह्याच्यावरच चालू आहे आपलं.
हा हा.
तर आपल्याकडे सध्या 70-80 शेळ्या आहेत. तर आतापर्यंत आपण करडांची विक्री केली असेल गेल्या वर्षी
हो केली. गेल्या वर्षी मी 4 लाख रुपयाची विकली होती.
4 लाख रुपयाची करडे विकली होती.
आता या वर्षी ते आजार आला, आजारामध्ये बरेचसे म्हणजे काही करड गेले, म्हणजे मेले म्हणायचं, आणि जे उरले ते जसं आपली 5,000 रुपयाची किंमत होणारी होती ते आपण 1500-1600 मरण्यापेक्षा ते करून घेतले ते 1500-1600 रुपये.
हा, म्हणजे ह्या वेळेस नुकसान भरपूर झालं.
हा नुकसान झालं तरी 80,000 रुपयाचे विकले.
80,000 रुपये आतापर्यंत विकले. आता आपल्याकडे किती करडे आहेत सध्या शिल्लक?
आता माझ्याकडे 30 करड आहेत पाय.
हा, 30 करडे शिल्लक आहेत. तर आता 30 करडं आपल्याकडे शिल्लक आहेत समजा, तर एका करडाची किंमत सध्या बाजारात किती आहे?
आता त्याच्या वजनावर राहिलं, 5,000ला जाते, 7,000ला जाते, पण आपण त्याची पडेल किंमत धरली 4,000 रुपये.
4,000 रुपये एका करडाची.
हा, 4च्या कमी तर जात नाही.
तर समजा मला सर सांगा तुम्ही आता की आपली एक शेळी आहे, तर एक शेळी वर्षातून किती वेळा येते किंवा
18 महिन्यामध्ये ते दोनदा येते, 18 महिन्यामध्ये.
18 महिने दोनदा येते.
म्हणजे आपल्याला ते पिल्लाची किंमत 18 महिन्यामध्ये हातामध्ये येऊन जाते ती.
हा, म्हणजे वर्षात येते पण किंमत आपल्या हातात येत नाही.
हा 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 हा.
18 महिन्यात आपल्या हातात किंमत येते.
हो.
तर एका वर्षात एका शेळीपासून आपल्याला किती उत्पन्न मिळतं?
4 पिल्लं झाल्याच्या नंतर 8 दुनी 16, एक शेळी आपल्याला 16,000 रुपये देऊन जाते.
एक शेळी 16,000, म्हणजे ह्याच्यावर जास्त येऊ शकते
16,000 रुपये पडेल किंमत ती. याच्यापेक्षा जास्त येऊ शकते, पण आपण एकदम पडेल किंमत धरली.
पडेल किंमत. म्हणजे समजा जर आपली शेळी, आपल्याकडे एक शेळी आहे, तर पहिल्या वेताला तिने 2 कडे दिले तर तिची सामान्य विक्री 8,000 आणि दुसऱ्या वेताला 2 कडं 8,000, 16,000.
हा. 8,000, 8 दुनी 16
म्हणजे एका शेळीपासून आपल्याला 16,000 रुपये उत्पन्न मिळतं.
मिळून जातात.
तर तुमचा एका शेळीवर एका वर्षासाठी किती खर्च होतो?
खर्च म्हणजे फक्त पिल्लाला आहे. आता 2 महिनेच पहिलं पिल्लो झालं की त्याला हा ग्रॉप जिपला वॉटर द्यायची ह्या कारणांना दोन महिन्याची होईपर्यंत.
हे करड का हे कशासाठी द्यायचं?
हे पचनक्रिया करतं, पोटामध्ये जर काही दुखायला लागलं तर याच्यापासून बचाव होतो.
मित्रांनो, आपण पाहू शकता हे लहान बाळाचं औषध आहे आणि करडांना द्यायचं आहे 2 महिन्याच्या आतील करडांना,
हो, लहान बाळाचं. म्हणजे जलामलं की सुरुवात करायची 2 महिने, 2 महिने कंटिन्यू हे द्यायचं.
2 महिने.
2 महिने झाल्याच्या नंतर
आणि हे करडाला किती टाइम द्यायचं, किती वेळ द्यायचं?
एक कांडी असते, तेवढी कांडी भरून त्याला पाजायची.
हां,
आपण लहान लेकराला देतो तसं.
एक टाइम, एक टाइम का 2 टाइम?
हा हो, 2 टाइम, सकाळ संध्याकाळ.
सकाळ संध्याकाळ. ह्याच्यामुळे करडांची मृत्यू होत नाही, अन्न पचतं.
हा, अन्न पचन क्रिया करायला चांगले राहतं.
मित्रांनो, हे सिप्लाचं ग्राईप वॉटर आहे, हे आपल्याला कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये भेटून जाईल. यामुळे करडांची वाढ चांगल्या प्रकारे होते, करडांचं पोट साफ होतं व करडांची वजन वाढही चांगल्या प्रकारे होते. अजून
आणि हा 2 महिन्याचा झालं की तिसरा महिना लागला की ब्रोटोन वेटचं हे औषध द्यायचं.
हा हा हे वरपैकी हे ब्रोटोन येस हे औषधे आपल्याला गोराच्या मेडिकलमध्ये भेटून जातं.
हा,
ह्याची काय किंमत आहे?
याचे 400 1 लिटर.
424 रुपये.
हा,
आणि हे किती द्यायचं करडांना?
हे एकदम आता 2 महिन्याचे झाले की हे 2.5 मिली एक एका करडाला द्यायचं सुरुवातीला लहान असताना.
आणि हां,
मग जसं जसे त्याचे वजन वाढतील, वय वाढेल, तसं तसं 5 ml पर्यंत देऊन टाकायचं.
5 पर्यंत देऊन टाकायचं. अजून औषध आपल्याकडे?
एक आपल्याला वाटलं की ही शेळी जास्त खात नाही, म्हणजे कुचामली, याचे डोस 3 डोस देऊन टाकायचे सकाळ संध्याकाळ.
हां हा, झेडॉस एनर्डोक. मित्रांनो, सरांनी आता प्रत्येक वेळेस दवाखान्याच्या डॉक्टरला आपल्या शेडवर बोलवणं परवडत नाही, तेही लवकर येत नाही, तर खर्चही आपला भरपूर होतो. त्यापेक्षा त्यांनी काय अवलंब केला की स्वतः औषधे स्वतःच आणायचे, अनुभवानुसार त्यांना ते औषधं माहीत झाले. डॉक्टरावर अवलंबून राहून शेळीपालन करता येत नाही, स्वतःहून आपण शेळीपालन केलं पाहिजे. हे कशासाठी? हे लसीकरण का?
हे त्यांनी लसीकरण देऊन टाकायचं.
मित्रांनो, आपण पाहू शकता सर लसीकरण हे स्वतःच करतात. शेळी आजारी पडली, लसीकरण करायचंय, सर शिकलेले नसताना लसीकरण स्वतः करतात. तर आपल्याला हे लसीकरण हे आपण कसे शिकलात?
मला आपल्याकडे पहिले शेडवर ते जाधव डॉक्टर म्हणून होते सरकारी दवाखान्यामध्ये, ते पहिल्या वेळेस यायचे आपल्याकडे.
हम्म हम्म
तर मला ते बोलले, दहिफळे तुम्हाला या प्रत्येक टायमाला मला यायला जमणार नाही, तोपर्यंत तुमचं काही वायाला जाण्यापेक्षा त्यांनी मला थोडं मार्गदर्शन केलं.
हम्म हम्म हम्म
त्यांनी जसं सांगितलं मात्रा द्या, हे लक्षणं पाहिजे, हे लक्षणं तुम्हाला कळले की त्या लक्षणानुसार हे यांचा डोस देऊन टाका.
हम्म
तर त्याच्यामध्ये मला 90% म्हणजे हे वाटायला लागले.
हम्म हम्म फरक पडतोय.
हा,
आपण जेव्हा शेळीपालन चालू करतो त्यावेळेस आपल्याकडून सर्वात मोठी जी चूक होती ती चूक होती म्हणजे शेड उभारणे. आपण आपलं जर बजेट 5 लाख रुपये असेल तर आपण काय करतो, सुरुवातीला 3 लाख रुपयेच शेडवर खर्च करतो, 3-3.5 लाख रुपये. आणि आपण पत्र्याचं शेड करतो, अँगल टाकतो मोठमोठ्याला, खाली कोबा करतो, मोठमोठ्याला जाळ्या मारतो, लोखंडी गव्हाणी तयार करतो. तर अशा प्रकारे जर शेळीपालन केलं तर ह्यात आपल्याला अयशस्वी होण्याचे चान्स जास्त असतात, कारण की आपला सुरुवातीलाच खर्च जास्त होतो आणि उत्पन्न मिळेपर्यंत आपल्याला काही नुकसान येतात, काही अडचणी येतात, तेव्हा आपण निराश होतो. आणि जरी आपण या व्यवस्था अयशस्वी झालो तरी जर आपण शेडवर जास्त खर्च केला नाही तर आपले पैसे वाचतील, किंवा आपण शेडवर जास्त खर्च करण्यापेक्षा त्या पैशामध्ये आपण इतर गोष्टी किंवा शेळी, बोकड खरेदी करू शकतो. तर सर, आपण या शेडविषयी थोडी प्रेक्षकांना माहिती सांगावी.
पहिलं 1.5 वर्ष मी हे ओपन जाळी दिसते ना, हे ओपन मध्येच काढलं. फक्त पाऊस काय जर झालं तर तेव्हा ते पत्रे होते पलीकडे, त्या पत्र्यामध्ये शेळ्या जाऊन बसायच्या. नंतर माझ्या जसे जसे विक्रय झालं, माझ्यापाशी इन्कम यायला लागली, तसं तसं मी ते डोकं चालवलं, बुवा थोडं मोठं करण्यापेक्षा आपलं असं करायचं. तर याला 80,000 रुपये खर्च आला आहे शेडला.
हे बांबूच्या शेडला 80,000 रुपये, जाळी बिळी सगळं धरून,
हो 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 हो, सगळं सगळं गव्हाणी सकट.
गव्हाणे सगळं 80,000 रुपये.
हो हो
मित्रांनो, आपण पाहू शकता ह्यांच्या सरांकडे 70 ते 80 शेळ्या असताना त्यांनी फक्त 80,000 रुपये शेडवर खर्च केलेला आहे. गव्हाणी शेडच्या आतमध्ये कप्पे केलेत, पण त्या कप्प्यासाठी त्यांनी लोखंडाचा वापर अजिबात केलेला नाही. त्यांनी साधी जाळी वापरली. त्यांनी आपण पाहू शकता पलीकडे फक्त निवारासाठी पत्रे टाकले आहेत. ज्यावेळेस त्यांनी शेळीपालन चालू केलं त्यावेळेस त्यांनी शेडवर अजिबात खर्च केला नाही. जे आपल्या घरचे जुने पत्रे होते ते त्यांनी पत्रे टाकले. पावसाळ्याच्या काळात ते शेळ्या तिथे खाली जाऊन थांबत होत्या. जसं जसं इन्कम येऊ लागलं तसं तसं त्यांनी याची उभारणी केली, शेड वाढवलं. आता या शेडमध्ये कमीत कमी 100 शेळ्या बसतील एवढं टार्गेट आहे. आता त्यांच्याकडे 70 ते 80 शेळ्या आहेत. त्यातून त्यांनी आता करडई विकले आहेत, आता 30-40 करडई शिल्लक आहेत. सर, या व्यवसायात अपयशी होण्याचे भरपूर लोक अपयशी होते. नेमकं आपण याचं कारण सांगू शकता का प्रेक्षकाला की लोक या व्यवसायात अपयशी का होतात?
हो, याच्यामध्ये कारण सांगू शकतो ना. याच्यामध्ये कसं आहे, याच्यामध्ये मोकार हिंडायला जमत नाही. <laughs> म्हणजे महत्वाचा पॉईंट हा आहे की आपल्याला नाही का वाटतं आता मी जामखेडला जायला पाहिजे किंवा मी डोंगरकिल्ला जायला, अजिबात चालत नाही.
हा हा
मग काही काहींना काय वाटतं की बाबा हे रोजच याच्या पाठीमागे सोडायचं आणि फिरण्यापेक्षा हे आपल्याला धंदाच नको. आता मरतर तर होतच राहते, त्याच्यात काही विषयच नाही. आणि त्याला जास्त टकरण्यापेक्षा मरायचे ते मरू द्या, असं चलून पुढे चाललं पाहिजे.
मरतो.
तर याच्यामध्ये अपयशी होण्याचं काही कारण येत नाही.
म्हणजे फक्त कष्ट करण्याची ताकद पाहिजे, फक्त फिरायचं नाही, पाटील व्हायचं नाही.
मग कष्ट करण्याची क्षमता पाहिजे, अजिबात पाटील व्हायचं नाही. <laughs> पाटील झालं की संपलं.
सरांनी उंटवून शाळा राखायच्या नाही, आपल्या शाळा आपणच राखायच्या तर परवडतं.
हा नाही, अजिबात नाही. हा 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 हा
आता एवढ्या 80 शाळेत आपल्या, तर हे सगळं तुम्ही एकटे सांभाळता का कुणी अजून सोबत?
हो, एकटंच एकटं नाही, मंडळी असते ते गाई आणि हे 30 करड जे काय करड होतील ते शेडवरती मंडळी, आणि रानामध्ये आपण स्वतः मी घेऊन जातो.
म्हणजे तुम्ही आता शाळांचं काम तुमच्याकडं, करडांचं काम मंडळीकडं, अशा प्रकारे तुम्ही नियोजन केलं आहे.
मंडळीकडे. हो हो हा हा
तर आता शेळी पालन चालू केल्यानंतर गोचिडाचा लय त्रास होतो
हो, गोचिडासाठी आपण कोंबड्या पाळलेल्या आहेत.
आपल्याकडे.
हो
कोंबड्या असं वेचून वेचून खाऊन ते गोचिडे खातात.
हो हो हा नाही, अजिबात नाही.
गोचिडे आपल्या शेडवर नाहीच, एकही गोचिड सापडणार नाही.
सापडेल पण जर वाटलं आपल्याला कोंबड्याला भेटत नाही तर आपण फवारणी करायची तिची.
हा हा फवारणी कशी करतात, कशाची?
ते मेडिकलमध्ये एक बाटली मिळते 200 रुपयाची, ती आणायची, पाण्यात वतायची आणि फवारून काढायची ती.
काय तुम्ही पाळल्यात त्याचं काय उत्पन्न भेटतं का नाही
आता ती एक कोंबडी 8 रुपये देते, एक अंड 8 रुपयाला जाते आपल्याला दररोज.
दररोज? हां हां.
तर त्याच्यापासून बी उत्पन्न आहे ना.
आता आपल्याला किती कोंबड्यात?
50 कोंबड्या आहेत,
50 कोंबड्या. रोजचे किती अंडे?
25-20 धरून चला,
हां, म्हणजे 200-300 रुपये तर आपल्या रोजचे अंड्याचे आराम देतात.
आरामशीर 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 मिळतात, आरामशीर निघून जातो त्याच्यामध्ये.
म्हणजे वरचा खर्च आहे तो आरामशीर आता निघून जातो. तर आपण मला मागाशी सांगितलं होतं की आपण एक बोकड खरेदी केला होता मोठा, त्याचे आपल्या चुकीमुळे मृत्यू झाला.
बिट्टल जातीचा ना, चुकीमुळे हो.
ते काय झालं होतं नेमकं?
असे गव्हाणीमध्ये चारा टाकला.
हम्म
आता ही गव्हाण म्हणजे चारा खाण्याची नाहीच, आम्हाला ज्ञान नसल्यामुळे आम्ही याच्यात चारा टाकून दिला.
हम्म हम्म
म्हणजे त्याचं तोंड मोठं असल्यामुळं याच्यात इथून पलीकडे गेलं, त्याला माघारी येताच आलं नाही.
हम्म हम्म
तिथे मग ते गव्हाण आपटून आपटून का हा खाला.
हम्म. मिळाला. ते बोकड कितीला घेतला होता?
तो मला वाटतं काही 12,000 रुपयाला घेतला होता.
12,000 रुपयाला बिट्टल जातीचा बोकड घेतला होता. म्हणजे जर आपण इकडे तिकडे कुठं बाहेर जाणार असेल तर शेडमध्ये अशा गोष्टी ठेवू नये किंवा नियोजनबद्ध असावं,
हो, असं एवढा कार्यक्रम एवढं हे काय असल्याच्या नंतर इथं माणूसच कंटिन्यू लागतंय.
कंटिन्यू पाहिजे. तुम्हाला असं वाटत नाही का एखादा कामगार पाहिजे एखादा, किंवा की आता आपण करण्यापेक्षा दुसऱ्याला माणूस लावा, का आपला असं वाटतं स्वतःच स्वतः व्यवसाय करावा,
स्वतः स्वतः. आता कामगाराचं कसं आहे, आपण त्याला सांगितलं बाबा खायला टाकते तर की त्याने ते द्यायचं सीताडून चालला पुढं, त्याच्यावर काय भरोसा आपला नाही, आपला आपलं स्वतःच, हा आपला आपणच करायचं.
मन लावून आपण आपलं आपलं आपण काम करायचं. तर ह्या शेळ्यांची बोकडांची विक्री आपण कुठं करता?
इथं शेडवरच.
शेडवरच विक्री करता. तर मित्रांनो, ह्यांनी बोकडाची जेव्हा विक्री करत असते तर ह्यांच्याकडे काही 10-15 व्यापाऱ्याचे नंबर आहेत, तर ते त्यांना फोन लावतात किंवा असे हा फार्म नगरबीड रोडला टच असल्यामुळे लोकांना येता जाता हा फार्म दिसतो. त्यामुळे फार्म बनवताना शक्यतो रोडच्या साईडला बनवावा, जेणेकरून व्यापाऱ्यांना इतर पशुपालकांना हा फार्म दिसेल, जेणेकरून आपल्या कार्डांची शेळ्यांची विक्री होईल. तर आपण शेडवरून शेळ्यांची विक्री करतात का?
हो, शेळ्या बी विकतात ना.
शेळ्यांची विक्री करतात. सरासरी पहिल्या वेताच्या शेळीची आपल्या गावरान उस्मानाबादी काय किंमत आहे सध्या?
तसं नसतं. आता शेळीचं वजन, शेळीचं म्हणजे दिसायला कशी दिसते, वयस्कर आहे का नवट आहे, याच्यावर त्याची किंमत ठरवली जाते.
हां हां सध्याची किंमत काय आहे सध्या? 10,000 असं
10,000, 12,000, 15,000 पर्यंत शेळी जाते.
जाते चांगली. आता आपल्याला जर पूर्ण बंदिस्त शेळी पालन करायचं असेल आणि आपल्याला जर शेळ्यांची खरेदी करायची असेल तर मी सरांचा नंबर कमेंटमध्ये देत आहे. त्यांचे पूर्ण बंदिस्त ते गावरान शेळ्या त्यांनी केलेल्या आहेत. अर्ध बंदिस्त शेळी पालन त्यांचं, ते दिवस 12 वाजेपर्यंत शेळ्या आपल्या शेडवरच असतात. यानंतर जे आसपासचे डोंगरदाऱ्यात तिथं ते सर शेळ्या चारायला घेऊन जातात. तिथं शेळ्या चरवल्यावर 4 वाजता परत येतात आणि परत शेळ्या इथं कोंडल्या जातात. आणि बाकीचे 4-5 प्रकारचे त्यांनी घास लावलेले आहेत, ते घासावर त्यांचं शेळ्यांचा उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे होतो.
तर आपण एका वर्षात 4 लाख रुपयाचं उत्पन्न काढलं, तर ते कशा प्रकारे काढलं आपण? एवढं कमी वेळेत कसं शक्य झालं ते?
नाही, गेल्या वर्षी मर तर काही एवढी झाली नाही ना. आता या वर्षी पण मला 3 लाख रुपये अपेक्षित होते, पण ते मर जास्त आजार आला, आजार त्या व्हायरस कोणी कोण पवडला ते त्याच्यामुळे ते वायाला गेलं.
मरतून झालं. हम्म. हम्म.
मला बाबा 80,000वर आपले समाधान मानून घ्यायची. आजार म्हणजे PPRचा आजार आला, ते बाबा सर्दी झाली, नाक शांबडणे, संडास लागणे, याला PPR म्हटलं जातं.
हम्म. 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 हा.
आता हे जे औषध जे आहेत हे जवळजवळ 2-4 हजारावर हे चालतंय.
हम्म.
2-4 हजारावर म्हणजे ताप जरी आली तरी चालतंय, संडास लागली तरी चालतंय, फुगली तरी चालतंय.
हम्म. हम्म. हम्म.
मग याच्या दुसऱ्याचा आजार यायला काही नसतेच.
नसते काय आजाराचं अडचण येत नाही शक्यतो.
हा, अडचण काही येतच नाही ना मग त्याला.
तुम्हाला जास्त डॉक्टरला बोलावायची गरज पडत नाही, शेडवर सगळं स्वतःच बघतात.
नाही नाही, अजिबात नाही. हो, स्वतःच.
जास्त आज आज आता तरी अडचण येत नाही.
नाही नाही.
आता अनुभवानुसार ते आपल्याला हळूहळू कळत जातं.
हा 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 हा.
तर आता आपल्याला पुढं भविष्यात हे शेड वाढवायचं आहे, काही पुढचा काही बिझनेस प्लॅन आहे का? काही कोंबड्या वाढवायच्या?
नाही, आता मी फक्त एकच हे करणार, कारण आता रानात जे जायचं तर ते थोड्या थोड्या दिवसांनी आपण बंद करणार.
हम्म. हा.
आता हे आपण बाजारातून शेळी आणल्यामुळं ह्या गावरान शेळ्या बंदिष्ट होत नाहीत.
हम्म. हा, लवकर बंदिस्त
हा, आता आपण काय हे जे करडं येते याच्यातून वेगळ्या जातीच्या आपण राखणार आणि राखल्याच्या नंतर ते बंदिष्ट करणार.
हम्म. पूर्ण बंदिस्त करायचा पुढचा प्लॅन आपला पूर्ण बंदिस्त करण्याचा.
हा, बंदिष्ट करणार म्हणजे हा तो आहे.
हम्म. चालतं. तर सर, तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आणि प्रेक्षकांनो, जर आपल्याला सरांकडून काही माहिती घ्यायची असेल शेळी पालनाची सुरुवात कशी केली, तर आपण त्यांचा नंबर कमेंटमध्ये दिलेला आहे, आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकता.